नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनल MT Bites आणि मोरमध्ये. दिवाळी स्पेशल सिरीजमध्ये आज मी बनवणार आहे करंजी. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खुसखुशीत अशी बनणार आहे करंजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम मी करंजीचं सारण बनवून घेत आहे. यासाठी कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा तूप गरम करून आता ह्यामध्ये काजू आणि बदाम याचे बारीक चिरून घेतलेले काप घालून ते परतून घेणार आहे. मी जवळजवळ 50 ग्रॅम काजू आणि 50 ग्रॅम बदाम ह्याचे बारीक काप करून घेतले आहेत. काजू आणि बदामचे काप तुपात परतून झाल्यावर आता यामध्ये खसखस घालून तेही परतून घेणार आहे. जवळजवळ 25 ग्रॅम खसखस मी या ठिकाणी घेतला आहे. खसखस चांगल्या पद्धतीने तुपात परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 25 ग्रॅम एवढे सफेद तीळ घालून तेही चांगले परतून घेणार आहे. पांढरे तीळ घालून ते काही सेकंद परतल्यावर आता सर्व मिश्रण आपण एकदा एकत्र करून परतून घेणार आहे. करंजीच्या सारणातील सर्व पदार्थ आपण चांगल्या पद्धतीने तुपात पोळून घेतलो, जेणेकरून करंजी जास्त काळ टिकून राहावी. आता हे मिश्रण चांगल्या पद्धतीने तुपात पोळून घेतल्यावर एका डिशमध्ये काढून घेणार आहे. 25 ग्रॅम एवढी चारोळी पण तुपामध्ये हलकीशी परतून घ्यायची आहे आणि तीही डिशमध्ये काढून घेणार आहे. पाव किलो एवढा बारीक रवाही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चम्मच तूप ॲड करून रवा चांगल्या पद्धतीने खरपूस होईल एवढा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा चांगला भाजून झाला आहे. आता मी ह्याला पण एका डिशमध्ये काढून घेत आहे.
पाव किलो बारीक किसून घेतलेलं खोबरंही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालून खोबरंही खरपूस होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खोबरं छान गोल्डन ब्राऊन कलरमध्ये भाजून झालं आहे. तेही काढून घेऊन डिशमध्ये थंड करायसाठी ठेवायचं आहे. 50 ग्रॅम मनुकेही मी तुपात हलकेसे परतून घेतले आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर यामध्ये पिठी साखर मिक्स करत आहे. मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. गरम असताना जर त्यात पिठी साखर मिक्स केली तर त्याला पाणी सुटून त्याचे गाठी बनू शकतात. त्यामुळे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरच मी हळूहळू पिठी साखर मिक्स करणार आहे. यामध्ये 2 चम्मच इलायची पूडही घालत आहे. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून करंजीचं सारण तयार झालं आहे. या ठिकाणी मी 2 वाटी मैद्याचं पीठ चाळून घेणार आहे. यामध्ये मीठ घालून ते पिठामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळताना यामध्ये आपल्याला तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 4 चम्मच एवढं तेलाचं मोहन ॲड करणार आहे. तेल गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आधी याला पिठामध्ये थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताने हे मोहन आपल्याला पिठामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने असा त्याचा गोळा होऊन तो पटकन फुटेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेक करून बघू शकता. आता मी पाणी घालून ह्याचं पीठ मळून घेत आहे. पीठ मळण्यासाठी मी हलकं गरम पाणी वापरलेलं आहे.
चांगल्या पद्धतीने एकत्र करून पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने माझं पीठ मळून रेडी झालं आहे. आता हे पीठ अर्धा तासासाठी मुरत ठेवायचं आहे. पीठ अर्धा तास मुरल्यानंतर आता ह्याचे छोट्या आकाराचे गोळे करून घेतले आहेत. एक गोळा घेऊन मी आता त्याची पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी मोठ्या आकाराची एक पातळ अशी पोळी या ठिकाणी लाटून घेतली आहे. एका डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने मी ह्याची सेम गोलाकार काप करून घेत आहे, जेणेकरून करंजीचा आकार एकसारखा राहील. गोलाकार असे काप करून झाल्यावर यामध्ये सारण भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी 1.5 चम्मच एवढं सारण करंजीमध्ये भरून घेत आहे. आता ह्याच्या कडेनी पाणी लावून घ्यायचं आहे. कडेनी पाणी लावून झाल्यावर ह्याला फोल्ड करून सर्वीकडून चांगल्या पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पण करंजी व्यवस्थित बंद होईल अशा पद्धतीने प्रेस करून झाल्यावर आपल्याला या करंजी कटरच्या साहाय्याने त्याचा व्यवस्थित काट कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून एक सुंदर डिझाईन मिळेल. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईनची तयार झाली आहे करंजी. अशा प्रकारे दुसऱ्या पोळीवर मी सारण भरून त्याच पद्धतीने ह्याची देखील करंजी करून घेत आहे. 1 ते 1.5 चम्मच सारण तुम्ही करंजीमध्ये आरामात भरून घेऊ शकता.
करंजीच्या काठाला सर्व बाजूनी पाणी यासाठी लावायचं की ती तेलामध्ये उघडू नये आणि व्यवस्थितरित्या बंद व्हावी. करंजी सर्व बाजूंनी व्यवस्थित आपल्याला प्रेस करूनच घ्यायची आहे. तुम्ही करंजी कटरच्या साहाय्याने कट करू शकता किंवा तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर तुम्ही त्याच्या मदतीनेही करंजीला सुंदर आकार देऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व करंज्या बनवून तयार करत आहे. करंजी बनवून रेडी करताना रेडी झालेल्या करंज्या हवेवर न ठेवता त्या एका कापडाने झाकून ठेवाव्यात, जेणेकरून त्या तळेपर्यंत सुकणार नाही आणि तेलात त्या उघडणार नाहीत. करंजी तळण्यासाठी या ठिकाणी तेल गरम करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. आता आपण तयार केलेल्या करंज्या यामध्ये तळून घेणार आहोत. करंजी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून तळून घ्यायची आहे. करंजी तेलात टाकल्यावर सतत ती पलटत राहू नये. 2 मिनिटं ती तेलात आपली आपली शिजू द्यावी. 2 मिनिटं झाल्यावर करंजीला आपण दुसरा भाग तळण्यासाठी पलटी करू शकतो. करंजी ही नेहमी मंद आचेवरच तळून घ्यायची असते.
तुम्ही बघू शकता करंजी हलकीशी गोल्डन अशी झाली आहे. अशा प्रकारे करंजी बनवल्यास ती हमखास खुसखुशीत बनते. आता आपल्या करंज्या चांगल्या पद्धतीने तळून रेडी झाल्या आहेत. आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. तुम्हाला करंजीची ही साधी सोपी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि हो, करंजीची रेसिपी बनवून नक्की पहा.